तर बघा, हा आपला जो प्यारा भारत आहे, या भारताच्या दक्षिणेकडचं राज्य. तुम्ही बघा, ही उत्तर दिशा असेल तर उजव्या बाजूला काय असतं? पूर्व, आणि हे असतं पश्चिम, हे असतं दक्षिण. हे बेसिक तुम्हाला सर्वांना माहीत असेल. तर मग महाराष्ट्र साधारणतः आपलं राज्य इथं आहे असं आहे महाराष्ट्र, आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा आहे, गोव्याच्या खाली इकडं कर्नाटक आहे, इकडं तुम्हाला तामिळनाडू आहे, आंध्र आहे असं अगोदर, आणि मग नंतर इथं हे असं तामिळनाडू आहे. तर मी काय बोलतो लक्ष द्या. हे जे इथलं राज्य आहे केरळ, या केरळ राज्यामधील सण कोणता आहे? ओणम. जर मी बोललो तुम्हाला तामिळनाडू, हे तामिळनाडू राज्य आहे, तर तामिळनाडू जे आहे या तामिळनाडूमधील सण कोणता आहे? तर तो आहे पोंगल. आता हे असे जे सण आहेत किंवा भाषा आहेत किंवा आहार आहे, आहारामध्ये मला सांगा की आपला हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध पदार्थ कोणता आहे माहिती आहे का? तर तो आहे श्रीखंड. कोणता आहे? श्रीखंड महाराष्ट्रातील प्रसिद्ध पदार्थ आहे. मग महाराष्ट्राच्या उत्तरेला जर पाहिला असं आपण तर हे इथं काय येतं? एक मध्य प्रदेश येतं, मध्य प्रदेश आहे. मग या मध्य प्रदेश राज्याचा प्रसिद्ध पदार्थ कोणता आहे? तर जिलेबी आणि पोहे. जर आंध्र प्रदेशमध्ये गेलो आपण तर या आंध्र प्रदेशमध्ये तुम्हाला भात आणि सांबार, भात आणि सांबार म्हणजे मजेशीर, खायला मजा येते असा इथं प्रसिद्ध पदार्थ आहे बघा, कुठला? आंध्र प्रदेशचा. तर हे आहारामध्ये बघा कशी विविधता आहे, त्यानंतर भाषा, त्यानंतर सण, त्यानंतर आपण जर पाहिलं तर विविध जाती, धर्म, पंथ, भारतामध्ये किती अंगाने विविधता आहे बघा. याच्यामध्ये तुम्हाला जर राहण्याच्या ठिकाणं जे आहेत, निवारा, निवारा आपण बोलतो, निवारा पण वेगवेगळा आहे. जसं की किनारपट्टीचा भाग असतो, इकडं हा किनारा आहे समजा, इकडून अरबी समुद्र आहे, तर किनारपट्टीच्या भागामधील घरं वेगळी आहेत. जिथं पाऊस जास्त पडतो, जसं की आंबोली महाराष्ट्रातील, तुम्हाला महाराष्ट्र इथं आहे, महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडचं राज्य कोणतं, जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडचा जिल्हा कोणता आहे? सिंधुदुर्ग. सर्वात जास्त पाऊस पडतो की नाही इथं? मग इथं सर्वात जास्त पाऊस पडणारा महाराष्ट्रातील जिल्हा सिंधुदुर्गमधील आंबोली ठिकाण. तर जिथं जास्त पाऊस पडतो तिथं घरं कशी असणार? तर उतरत्या छपराची असणार, उतरत्या छपराची. आता महाराष्ट्रामधील मराठवाडा जो भाग येतो आणि पठारी भाग जो आहे महाराष्ट्राचा, या भागामध्ये पाऊस कमी पडतो. कसे घरं असणार? धाब्याची घरं असणार. म्हणजे आपण जर निवारा पाहिला, निवारा यामध्ये पण विविधता आहे. आहारामध्ये विविधता आहे. वेशभूषा, वेशभूषा जर पाहिली तर वेशभूषा तुम्हाला तिथलं हवामान कसं आहे, तिथलं हवामान कसं आहे, निसर्ग कसा आहे यानुसार वेशभूषा पण बदलत असते.